Audio Jungle.
पण त्यातल्या त्यांची कामाची क्वालिटी चांगली आहे, पण काम खूप संथगतीने आहे. मी स्वतः दोन वेळा कॉल केला होता त्यांना हो या कामाच्या विषयी, परंतु काही ज्या अडचणी होत्या त्यांनी मला सांगितल्या. तर काही कंपन्यांची ती केबलची अडचण होती, या ब्रिजच्या इथे काय अडचण होती, ठीक आहे, पण काम संथगतीने आहे.
नाही, काम क्वालिटी चांगली मामा, क्वालिटी चांगली आहे.
त्यांना एकदा क्वालिटी चांगली आहे, पण काम संथगतीने आहे.
थोडं संत संत गतीने.
तर त्यांना एकदा ती
काम चांगलं आहे मामा, पण दोन्ही बाजूचे पोटगावचे.
रेल्वेचा विषय आहे तो सगळ्यात जास्त मी लावून धरलेला आहे.
हां.
आणि जरी मी मुरबाडमध्ये वेळ कमी दिला तीन महिन्यात, तेही सांगतो की प्रकृती अस्वस्थमुळे मी वेळ कमी दिला, परंतु मुरबाड रेल्वेचा फॉलोअप हा माझा कंटिन्यू चालू आहे. आणि हेही सांगतो, कमीत कमी चार वेळा मी रेल्वे मंत्री महोदयांना, अश्विनी वैष्णव साहेबांना भेटलेलो आहे. आणि हेही सांगतो का हे कुठल्याही परिस्थितीत काम आपण करून घेणार. फक्त आता विषय अटकले, तेराशे करोडचा जो विषय आहे, फिफ्टी पर्सेंट राज्य सरकारने करावे, पन्नास टक्के केंद्र सरकारने करावे, इथपर्यंत विषय आलेला आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी, दिवाळीच्या पंधरा दिवस अगोदर मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील काय गोष्ट कानावर घातली. त्यांनी देखील सांगितलं की दिवाळीनंतर मी स्वतः केंद्रीय मंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यातला आपण मार्ग काढू.